मऊ लुसलुशीत होळी स्पेशल काठोकाठ भरलेल्या आणि टम्म फुगणाऱ्या पुरणपोळ्या आज आपण इथे बनवणार आहोत. पुरणपोळीचं पुरण संपूर्ण पोळीभर पसरण्यासाठी आणि पुरणपोळ्या मऊ लुसलुशीत होण्यासाठी काही टिप्स मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पाहत राहा. आणि या पुरणपोळ्या बनवण्याची पद्धत जी वापरली आहे ना मी, ती अगदी सोपी आहे. अगदी नवशिकाऊसुद्धा न चुकता या पुरणपोळ्या मऊ लुसलुशीत अशा बनवू शकतात. अजिबात ही रेसिपी फसणारी नाही आहे. चला तर मग पटकन आपण यावर्षीच्या होळीसाठी पुरणपोळ्या आपण बनवायला सुरुवात करूया. नमस्कार, मी pranita, Pranita's Recipeमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 मनपूर्वक स्वागत आहे. यूट्यूबवर Pranita's Recipeला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. पुरणपोळ्या बनवण्यासाठी मी इथे दोन कप म्हणजे पाव किलो चणा डाळ इथे स्वच्छ धुवून घेऊन त्यामध्ये पाणी घालून चार तास बरोबर मी भिजवून घेतलेली आहे. आता ही चणा डाळ आहे ती कुकरमध्ये मी इथे काढून घेते आहे. पाणी मी तेच वापरलेलं आहे कारण मी डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि थोडं एक्स्ट्रा मी इथे पाणी घातलेलं आहे डाळीमध्ये. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद आणि एक चमचा साजूक तूप घालून घ्यायचं आहे. आणि हे आता सगळं एकत्र असं ढवळून घेते आहे मी. ढवळून झालं की आपण कुकरचं झाकण लावून घेऊयात आणि कुकरला तीन ते चार शिट्ट्या करून घेऊयात मीडियम गॅसवरती. कुकर होतो आहे तोपर्यंत आपण कणिक भिजवून घेऊयात, म्हणजे कणिकसुद्धा तोपर्यंत मुरून जाईल. इथे मी एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. वाटीचं प्रमाण मी इथे वापरलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे, पाव चमचा हळद घालायची आहे आणि यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल मी इथे दोन चमचे वापरलेलं आहे आणि आता हे तेल घातलेलं आहे ते तेल संपूर्ण पिठाला चोळून घ्यायचं आहे. या पद्धतीने बघू शकता तुम्ही, इथे ह्या पिठाला मी तेल छान असं चोळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता पिठाचा छान गठ्ठा बनला जातो आहे, म्हणजेच आपलं पिठाला छान असं तेल चोळलं गेलेलं आहे. आता यामध्ये आपण पाणी घालूया. अगदी थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे आणि ही कणिक आपल्याला भिजवून घ्यायची आहे. पाणी अगदी थोडं लागतं, जास्त लागत नाही, कारण आपण पीठ कणिकसुद्धा आपण इथे दोन वाटी एवढी घेतलेली आहे, जास्त घेतलेली नाही आहे. तर मी इथे कणकेमध्ये थोडं थोडं पाणी घालून कणिक भिजवून घेते आहे. कणिक छान मी इथे भिजवून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता मस्त अशी, आणि जास्त पातळ केलेली नाही आहे. तर आता काय करायचं आहे, अर्धा चमचा तेल घालून घ्यायचं आहे आणि ही कणिक दोन मिनिटं छान मळून घ्यायची आहे.
कणकेमध्ये तेल घातल्यानंतर मी दोन मिनटं मळून घेतलेली आहे कणिक आणि आता अर्धा ते एक चमचा पाणी घालून घ्यायचं आहे आणि ही कणिक आहे ना पुन्हा आपल्याला छान मळून घ्यायची आहे. आणि हीच प्रोसेस आहे ना तेल आणि पाण्याची दोन ते तीन वेळा करायची आहे आणि तसं मी करून घेऊन इथे छान मऊ लुसलुशीत अशी कणिक मळून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता हिला काय करायचं आहे, वरून अर्धा चमचा तेल लावून घ्यायचं आहे आणि यावर झाकण ठेवायचं आहे आणि ही कणिक आहे ना आपल्याला अर्धा ते पाऊण तास आपल्याला मुरत अशीच साईडला ठेवून द्यायची आहे. तोपर्यंत आपला इथे कुकरसुद्धा झालेला आहे. चणा डाळ आपली छान अशी शिजून तयार झालेली आहे. आहा, मऊ लुसलुशीत अशी ही चणा डाळ शिजून तयार झालेली आहे. आता मॅश करून घ्यायची आहे ही चणा डाळ. चणा डाळ मॅश करून घेण्याच्या आधी ह्याच्यात जर या डाळीमध्ये असं जर पाणी राहिलं ना तर ते मात्र काढून घ्यायचं. मी इथे काढायला विसरलेली आहे, तर ते पाणी काढून घ्यायचं आणि ही डाळ आहे ती मॅश करून घ्यायची. मी ते गॅसवर कुकर ठेवलेला आहे आणि डाळ पूर्णपणे मी इथे मॅश करून घेतलेली आहे आणि मीडियम गॅसवरती मी ही चणा डाळ आहे ती मॅश करून घेतलेली, छान शिजवून घेतलेली आहे. एकदम मीडियम गॅसवरती शिजवलेली आहे. पंधरा मिनटं मला लागली यातलं पाणी आटवण्यासाठी. आता डाळीतलं पाणी पूर्णपणे आटलेलं आहे. त्यानंतर मी ते दोन वाटी म्हणजे पाव किलो गूळ घातलेला आहे, किसलेलं गूळ. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. डाळीमधलं संपूर्ण पाणी निघालं ना की त्यानंतरच आपल्याला गूळ घालायचा आहे, त्याआधी घालायचं नाही आहे. तर गूळ इथे वितळून घेतलेला आहे, त्यामुळे पाणी सुटल्यासारखं वाटतं आहे. ते पातळ मिश्रण तयार झालेलं आहे. मी ते गॅस मीडियम ठेवलेला आहे आणि मीडियम गॅसवरतीच मी हे मिश्रण शिजवून घेतलेलं आहे. छान घट्टसर होत आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता हे पुरणपोळीचं पुरण तयार झालं आहे. हे कसं ओळखायचं तर काविलता आहे ना पुरणामध्ये असा रुपवून घ्यायचा आणि तो उभा राहिला ना असंच एकदम, तर समजून जायचं की आपलं पुरण बनून तयार झालेलं आहे. आता सर्वात शेवटी यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर मी इथे घालून घेतलेली आहे आणि इथे मी गॅस बंद करते आहे. आता हे मिश्रण आहे ना ते ढवळून घेऊया, म्हणजे वेलची पावडर संपूर्ण असं या पुरणाला लागेल. पुरणपोळीचं पुरण आहे ना याच्यापेक्षा घट्ट करायचं नाही, याच्यापेक्षा जर घट्ट केलं तर पुरणपोळ्या कडक होणार आहेत, मऊ लुसलुशीत होऊ शकत नाहीत. तर इथे हे पुरणपोळीचं पुरण आहे ना मी थंड करून घेतलेलं आहे पूर्णपणे आणि छान असं सॉफ्ट असं बनून तयार झालेलं आहे. आणि मगाशी किती पातळ होतं आणि आता किती घट्ट झालेलं आहे तुमच्या लक्षात आलं असेल. आणि मी इथे पाऊण तास बरोबर कणिक भिजवून घेतलेली आहे आणि छान मऊ सॉफ्ट अशी ही कणिक भिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. त्यावर मी अर्धा चमचा तेल लावून घेतलेलं होतं, त्याच तेलामध्ये आता ही कणिक आपल्याला तीन ते चार मिनटं मळून घ्यायची आहेत.
आणि जेवढ्या पुरणपोळ्या बनवायच्या ज्या साईजच्या तसे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. चपातीला आपण जेवढे गोळे करतो ना तेवढे करायचे नाही, त्याच्या अर्ध्याने करायचे आहेत आपल्याला या कणकेचे गोळे. ओके, मी इथे थोडेसे कणकेचे गोळे करून घेतलेले आहेत. आता मी इथे पुरणाचे सुद्धा गोळे करून घेते आहे. त्यामुळे काय होतं, इझी पडतं आपल्याला हे गोळे बनवून घेतल्यामुळे. तर आपण कणकेचे जेवढे गोळे घेतलेले आहेत ना त्याच्यापेक्षा थोडेसे मोठे घ्यायचे आहेत पुरणाचे गोळे करून. आता मी इथे कणकेचा गोळा घेतलेला आहे एक, आणि आता काय करायचं आहे, याला सुका मैदा लावून घ्यायचा आहे आणि याची आपल्याला पारी बनवायची आहे. जसे आपण मोदकाची पारी बनवून घेतो ना त्याच पद्धतीने याची पारी आपल्याला बनवून घ्यायची आहे. तर मध्यभागी आहे ना ते जाड ठेवायचं आहे आणि साईडच्या कडा आहेत त्या पातळ करून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता मी किती छान इझिली पटकन अशी ही पारी बनवून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये पुरणपोळीचं आपण जे पुरण बनवून घेतलेलं आहे, सारण बनवून घेतलेलं आहे ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि मी कसं प्रेस करते आहे बघा, एका हाताने कणकेचं जी पीठ आहे, कणकेचं गोळा आपण पारी बनवून घेतलेली आहे ती वरती करून घ्यायची आहे आणि एका हाताने मात्र वरून आपल्याला पुरण आहे ते प्रेस करून करून आत घालून घ्यायचं आहे आणि छान असं ही गोळा आपला बनवून तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि मी इथे तुम्हाला दाखवते कणकेचा गोळा केवढा घ्यायचा आणि पुरणाचा केवढा घ्यायचा आहे. कणकेचा गोळा बघू शकता केवढा लहान आहे आणि पुरणाचा गोळा केवढा मोठा आहे. आता जर एखाद्याला कणकेची पारी बनवता येत नसेल तर काय करायचं, असं एक ग-, कणकेचा गोळा घ्यायचा, त्याला सुका मैदा लावून घ्यायचा आहे आणि या पद्धतीने ना लाटून घ्यायची आहे. आणि लाटताना ना मध्ये जाड ठेवायचं आणि साईडने आपल्याला लाटून घ्यायची आहे पारी. तुम्ही बघू शकता मस्त अशी ही पारी मी लाटून घेतलेली आहे. आणि आता यामध्ये आपल्याला पुरण भरून घ्यायचं आहे. पुरणाचा मगाशी गोळा घेतलेला होता मोठा, तेवढाच मी इथे घेतलेला आहे. आणि मगाशच्या पद्धतीनेच आपल्याला हा, हा जो गोळा आहे तो बंद करून घ्यायचा आहे. चला आता पुरणपोळ्या आपण लाटायला घेऊयात. इथे सुका मैदा लावून घ्यायचा आहे पुरणाचा आपण जो गोळा बनवून घेतलेला होता त्याच्या त्या त्याला. आणि छान जास्त पीठ लावून घ्यायचं नाही आहे, सुका मैदा अगदी थोडासा लावून घ्यायचा आहे. आणि सुरुवातीला आहे ना हाताने अशा पद्धतीने ही पुरणपोळी थापून घ्यायची आहे. म्हणजे काय होतं, पुरण आहे ना चारही बाजूला पसरलं जातं आणि छान, अ, नंतर लाटून घ्यायची आहे पुरणपोळी, बघू शकता. आणि इझिली लाटली जाते. आणि पोळपाट फिरवत फिरवत आपण ही पुरणपोळी लाटून घेतलेली आहे पातळ अशी. आणि तुम्ही इथे बघू शकता छान पूर्णपणे असं हे पुरण पसरलं गेलेलं आहे चारही बाजूला. आता ही पुरणपोळी आपण शेकून सुद्धा घेऊयात. इथे पॅन गरम करून घेतलेला आहे मीडियम गॅसवरती, त्यावर मी पोळी घालून घेतली आहे. पोळी घालून घेतली की गॅस मीडियमच ठेवायचा आहे, लो किंवा फास्ट करायचा नाही आहे.
तर इथे काही सेकंदामध्ये ना पुरणपोळीला वरून हलकेसे बबल्स आलेले आहेत. आता आपण पुरणपोळी ही पलटी करून घ्यायची आहे. इथे बघा पलटी करून घेतलेली आहे. आता वरून तूप लावून घ्यायचं आहे. तूप लावा किंवा तेल लावलात तरी काहीच हरकत नाही आहे, जे आवडीनुसार तुम्ही लावू शकता. आम्ही इथे भरपूर सारं तूप घालून घेतलेलं आहे. आता आपण पलटी करून घेणार आहोत, पण खालची बाजू छान शेकायला द्यायची आहे आणि त्यानंतर हळूवारपणे काविलत्याने ही पुरणपोळी आहे ती पलटी करून घ्यायची आहे. गॅस मी मीडियमच ठेवलेला आहे, लो किंवा फास्ट अजिबात केलेला नाही आहे. तुम्ही पुरणपोळी फुगलेली बघू शकता, मस्त अशी टम्म फुगलेली आहे पुरणपोळी आपली. आहा, छान फुगलेली आहे आणि मऊसूत अशी या पुरणपोळ्या बनून तयार होतात. छान सॉफ्ट अशी ही पुरणपोळी आपली बनून तयार झालेली आहे. छान दोन्ही बाजूनी शेकून घ्यायची आहे व्यवस्थित अशी, कुठेही कच्ची ठेवायची नाही. पटकन ही शेकली जाते कारण एकदम पातळ याचं बाहेरचं आवरण असतं. तर मी इथे गरम गरम पुरणपोळी आहे ना जाळीवर काढून घेते सगळ्या. काय होतं नाही तर वाफ पकडून पुरणपोळी आहे ना खाली ओल्या होतात, मग ते खाताना खूप कंटाळा येतो. तर अशाच पद्धतीने अजून एक मी पुरणपोळी तुम्हाला इथे लाटून आणि शेकूनसुद्धा दाखवणार आहे. पहिली पुरणपोळी जशी मी हाताने पहिली थापून घेतलेली आहे, पा पसरवून घेतलेली आहे, त्याच पद्धतीने इथे ही पुरणपोळीसुद्धा पसरवून घेतलेली आहे. त्यानंतर लाटणीने इथे लाटताना आहे ना एक लक्षात घ्यायचं, साईडच्या कडा शक्यतो लाटून घ्यायच्या, मध्ये जास्त प्रेस करायचं नाही आहे. तर इथे छान पातळ अशी ही पुरणपोळी लाटून घेतलेली आहे आणि चारही बाजूला पुरण पसरलेलं आहे, तुम्ही बघू शकता. भरगच्च अशी ही पुरणपोळी बनवून तयार झालेली आहे. आता शेकूनसुद्धा घेते आहे मी. पॅनमध्ये घातल्यानंतर काही सेकंद थांबायचं, खालची बाजू शेकली की वरून हलके हलके बबल्स येतात. त्यानंतर आपल्याला ही पलटी करून घ्यायची आहे आणि तूप लावून घ्यायचं आहे. आणि ही पलटी करून घेतल्यानंतर सुद्धा छान शेकून घ्यायची आहे खालची बाजू आणि त्यानंतरच काविलत्याने किंवा हाताने पलटी करून घ्यायची आहे. ओहो, इथे काविलता लागला पुरणपोळीला आणि पुरणपोळी हलकीशी फाटली गेली आहे, त्यामुळे पुरणपोळी इथे माझी फुगलेली नाही आहे. तर मी इथे तूप लावून घेतलेलं आहे आणि आता पलटी करून सुद्धा बघूया फुगते आहे का दुसऱ्या बाजूने. आहा, मस्त अशी ही पुरणपोळी ही सुद्धा फुगलेली आहे. एका बाजूने फाटली हलकीशी तरी दुसऱ्या बाजूने पलटी केल्यावर छान अशी ही फुगली आहे. तर आता ही छान मस्त अशी शेकून घेऊयात. अगदी पातळ याचं आवरण असतं त्याच्यामुळे पटकन शेकली जाते. गॅस अजिबात फास्ट करायचं नाही आहे, मीडियम गॅसवरतीच आपल्याला ही पुरणपोळी शेकून घ्यायची आहे. तर दुसरी पुरणपोळीसुद्धा मी इथे जाळीवरच काढून घेतलेली आहे आणि मी इथे ओपन करून तुम्हाला दाखवते, म्हणजे काय लक्षात येईल तुमच्या की पुरण आपण जे भरलेलं आहे ते किती भरगच्च असं भरलेलं आहे आणि काटोकाट असं हे भरलेलं आहे. तुम्ही बघू शकता पुरण आणि गरम असल्यामुळे मला पटपट ओपन करता येत नाही आहे. तुम्ही बघू शकता काटोकाट असं हे पुरण भरलेलं आहे. आहा, त्यामुळे खायलासुद्धा खूप मज्जा येते ही पुरणपोळी. आणि अशाच पद्धतीने बाकी पुरणपोळ्यासुद्धा मी बनवून घेणार आहे. मी सांगितलेल्या पद्धतीने काही टिप्स सांगितलेल्या आहेत व्हिडिओमध्ये, त्या सगळ्या फॉलो केलात ना तुम्ही तर अशा छान टम्म फुगणाऱ्या मऊसूत अशा आणि काटोकाट भरलेल्या अशा पुरणपोळ्या बनवून तयार होतात. तर सर्व पुरणपोळ्या मी इथे बनवून घेतलेल्या आहेत आणि तुपासोबत खायच्या या पुरणपोळ्या अप्रतिम लागतात. अगदी एक पुरणपोळी खाणारा माणूस आहे ना नक्की दोन ते तीन पुरणपोळ्या नक्कीच खाऊ शकतो. आणि म्हातारी माणसं आहेत, जे एजेड लोकं आहेत ना, ते सुद्धा छान आवडीने पुरणपोळी मऊसूत अशी खाऊ शकतात. अप्रतिम अशा या पुरणपोळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर यावर्षीच्या होळीला आहे ना माझ्या पद्धतीने या पुरणपोळ्या अशा बनवून बघा आणि कशा झाल्या आहेत मला कमेंट करून सांगा. नक्की आवडतील तुमच्या फॅमिलीला, मला याची खात्री आहे. तर करून बघा कशा झाल्या आहेत मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि ही आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर यूट्यूबवर Pranitas Recipeला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर Pranitas Recipeला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच मस्त नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.